आज आपल्या जीवनाचा पाया हा खरं तर गीतेच्या पूर्ण तत्वावर उभा आहे. पश्चिमात्य देशांनी पण मान्य केले आहे की या जीवनात एकही घटना ही गीतेच्या शिकवणीच्या बाहेर नाही, मग ती चांगली असो की वाईट. कर्म हाच खरा सिद्धांत सांगितला आहे. तुमच्या कर्मातूनच तुम्ही सुख दुःखाचे बीज पेरणार आहात. पण बऱ्याच वेळा अहंकारामुळे या गोष्टी सहज लक्षात येत नाही. जीव हाच शिव आहे. प्रत्येकाचे हृदयात ईश्वर वसला आहे. या आत्मारामाला भजावे. शुद्ध अंतकरणात ईश्वर वसलेला असतो. मनोभावे त्या ईश्वराची आराधना करून आपलं निहित कर्तव्य, जबाबदाऱ्या पार पाडा. परमर्थाने जीवन जगा आणि परम सुखाचे धनी व्हा, असा हितोपदेश तुकाराम महाराजांनी दिला. गुरु माऊलींनी माणसात देव शोधून त्यांना देवत्व प्राप्त करून दिलं. प्रत्येकजण देव आहे तर मग माणसा माणसात भेद कसला, असा सवाल विचारत जाती धर्माच्या नावानं भेदाभेद करणे महापाप आहे असा कळकळीने महाराज सांगत असत. आपल्या आत्मारामाला शुद्ध अंतकरणाने जपा. राग, लोभ, मत्सर, द्वेष, मोह, माया, अहंकार यापासून दूर राहा. दुःखी, वंचित, असहाय्य गरजूंची सेवा करा. आईवडिलाची सेवा करा. रुग्णांची सेवा करा. हीच ईश्वराची खरी भक्ती आहे. परमार्थ आणि परोपकार करा. निष्काम कर्माला ज्ञान आणि भक्तीची जोड दिली तर ते सत्कर्म अधिक उजळून जाते. दैववादापेक्षाही प्रयत्नवादात मनुष्य हित दडलेलं आहे. म्हणूनच प्रयत्नांती परमेश्वर हे तत्व महत्वाचं मानलं जाते. अंते मतिः सा गतिः असे एक वचन आहे. जन्माचे खरे कारण शोधून पाहिले तर हेच आढळेल की वासनेमुळे जन्माच्या फेऱ्यात आपण सापडलो. जन्माच्या पाठीमागे मरण हे ठेवलेलेच असते. जन्ममरणाचा ओघ सतत चाललेला आहे. वासना आधी का जन्म आधी या वादात पडणे म्हणजे बीज आधी का झाड आधी यासारख्या जगाच्या अंतापर्यंत कधी न सुटणाऱ्या प्रश्नाबद्दल काथ्याकूट करणे होय. आपल्याला नडते कुठे ते पाहावे. विषयांतच आम्ही गुंतून राहतो ते सोडावे. असत्यातूनच सत्य कसे जाणता येईल ते पाहावे. इथून कुणीतरी गेले असे सावलीवरून आपण म्हणतो, त्याप्रमाणे ही जगतरूप सावलीच आहे. तिला असणारे खऱ्याचे अधिष्ठान जो ईश्वर, त्याला आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. आपल्या डोळ्यांवर विषयाची धुंदी असल्यामुळे सर्व ठिकाणी भरलेला भगवंत आपल्याला नाही पाहता येत, किंबहुना समजत नाही. त्याला पाहण्यासाठी दृष्टी निराळी करावी लागते. आपण आपले अंतरंग साफ केले तर तशी दृष्टी येते. आपण अगदी साधं दररोजच्या जीवनातीलच उदाहरण पाहू शकतो. सर्वांचे डोळे सारखे असले तरी दृष्टी मात्र वेगळी असते. कोणा स्त्रीकडे पाहू लागलो तर आपली जशी वृत्ती असेल तशी ती दिसते. जो कामभावनेने पाहिलं, जो कामी असेल त्याला ती तशीच दिसू लागेल आणि मनाने सात्विक असेल त्याला ती भगिनी, मातुश्रीच दिसू लागेल. म्हणून काय की जोपर्यंत आपले अंतःकरण शुद्ध नाही तोपर्यंत आपल्याला सर्वत्र भगवंत दिसणार नाही.
भगवंत सर्व ठिकाणी पाहताना तो आपल्यातही आहे हे पाहिले पाहिजे. जोपर्यंत भगवंत आपल्यात आहे हे दिसून येत नाही, तोपर्यंत तो इतरांत असलेला आपल्याला दिसणार नाही. म्हणून भगवंत सदासर्व काळ आपल्यात आहे हे पाहू लागले पाहिजे. आपला अहंकार घालवायचा असेल तर सद्गुरू सांगेल तसे वागावे. त्यामुळे आपला अभिमान नाहीसा होतो. संतांचा थोडासा कटाक्ष जो कर्ममार्गावर आहे तो याचकरिता की कर्म करण्याने अभिमान येतो आणि त्याउलट गुरु आज्ञेत वागल्याने तोच अभिमान नाहीसा होतो. इथे शंका वाटेल की गुरु तरी नामस्मरण करायलाच सांगतात, म्हणजे कर्म आहेच ना. वैद्याने एका रोग्याला सांगितले की तू काही खाऊ नकोस. त्याला वैद्याने औषधाच्या 3 पुड्या दिल्या आणि त्या 3 वेळा घे म्हणून सांगितले. त्यावर तो रोगी म्हणाला, तुम्ही काही खाऊ नको म्हणता आणि या पुड्या घ्या म्हणून सांगता, हे कसे? त्यावर वैद्याने सांगितले, पूर्वी जे अजीर्ण झाले आहे त्याचा नाश करण्यासाठी या पुड्या उपयोगी आहेत. त्याप्रमाणे गुरु आपल्याला नामस्मरण करायला सांगतात ते पूर्वीचा विषयाचा अनुभव नष्ट करण्यासाठी. जो आपली विषयवासना कमी करून आपल्यामध्ये नामाचे प्रेम उत्पन्न करील तोच खरा सद्गुरू होय. प्रपंच व परमार्थ यांचा 36चा आकडा पाहून संतांनी तडजोड करण्याचा प्रयत्न केला. नामस्मरण करीत करीत प्रपंच करा, हीच ती तडजोड होय. त्यासाठी वेळ, काळ, स्थान याचे कोणतेही बंधन नसते. श्रीराम जय राम जय जय राम.